आष्टी तालुक्यातील चोभानिमगाव येथील सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल गिरे हे गेल्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. का उपोषणाला बसलेत, काय मागणी आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय मागणी आहे?
शेतकऱ्यांचा वाद जो चाललेला आहे तो मिटवण्यासाठी अ, जमिनीची मोजणी सर्व महाराष्ट्रातली करून घेणे, त्यानंतर शिवरस्ते आहेत आणि सर्वे अ, सर्वे नंबरचे रोड आहेत, गाडी वाट आहे, पाऊल रस्ता आहे, हे हे सुद्धा करून सरकारने देणं गरजेचं आहे. तसेच म्हणजे त्याच्या त्यामुळं काय होईल, शेतकऱ्याचा वाद पूर्ण मिटून जाईल आणि कोर्टावरचा ताण येणारा पूर्ण कमी होईल, पोलीस प्रशासनावर येणारा ताण हा सुद्धा कमी होईल. तसेच गावठाण का मोजावं, गावठाण मोजण्यासाठी शाळेला तर कुठलेही ग्राउंड राहिलेले नाहीत. गावठाण काढल्याच्या नंतर तिथे शाळेचे ग्राउंड करता येतील, मैदान करता येतील, गार्डन करता येतील आणि जे रोडला गावठाणचं जे राहील तिथं आपले गाळे काढून ते बा भाडे तत्वावर ग्रामपंचायतला देऊ, तहसीलला देऊ, कुणीही जमा करू. त्याच्यानंतर तिथं रोजगार तयार होईल, त्यामुळे गावातल्या रोजगारांना संधी भेटेल. तसेच ज्या ज्या गो गोष्टी करण्यात येतील सरकारकडून त्या त्या गोष्टीला सहकार्य केलं जाईल आणि शेतकऱ्याचे वाद मिटल्याच्या नंतर हे जे वाद राहतील, शेत भावबान बंदकीचे जे वाद आहेत ते पूर्ण बंद होत जातील, अशीच अपेक्षेसाठी मी उपोषणाला बसलेलो आहे. आणि सहा दिवस झाले कुणीही लक्ष देत नाही. प्रशासनाने लक्ष लवकरात लव लवकर द्यावं, नाही तर किती शेतकऱ्यांचे वाद लावून पुन्हा अजून कोर्टात घालायचे त्यांना, हे तरी त्यांनी सांगावं. आता शेतकऱ्यांनी पैसे भरलेले जे आहेत स्टाम्प ड्युटीमधून तेच पैसे त्यांनी बाहेर काढावत आणि ते शेती मोजण्यासाठी ते घालून टाकावत, अशीच मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष महादेव साके यांनी सुद्धा या उपोषणकर्त्याला भेट दिलेली आहे. काय मागणी?
अ, या ठिकाणी कांतीलाल मोहन गिरे हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्यांची जी मागणी आहे ती अगदी रास्त मागणी आहे. कारण की त्यांच्या मागणीमध्ये अ, गावठाण मोजणे, शिवरस्ते आणि सर्वे नंबर रस्ते ही जी मागणी आहे ती एकदम रास्त मागणी आहे. कारण आपण अ, सर्व शेतकरी आहोत आणि या शेतकऱ्यामध्ये ॲक्च्युली अशी परिस्थिती आहे की खरोखर ही मोजणी होऊन शिवरस्ते झालेच पाहिजेत आणि सर्वे नंबर रस्त्याची तर अतिशय अतिशय अशी आवश्यक गरज आहे. कारण का तर अ, कुठल्याही गावामध्ये आपण पाहिलं तर अ, हे रस्त्याच्या अडचणीमुळं शेतकऱ्याला पाहिजे तो माल पिकवता येत नाही आणि आता समोरच्याने पीक केलं ते करायचं, मग त्याचं झाल्यावर आपण काढायचं. यासाठी जी मागणी या ठिकाणी गिरे साहेबांनी केलेली आहे त्यासाठी आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि आम्ही या ठिकाणी त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारच्या मदतीला तयार आहोत या ठिकाणी सांगतो.
आज अ, उपोषणाचा सहावा दिवस. कांतीलाल गिरे हे आज सहा दिवसापासून शिवरस्ते, गावरस्ते, गा गावठाण मोजण्यासंदर्भात आज सहा दिवस झाले उपोषणाला बसलेले आहे. त्यांची शासन दरबारी आत्तापर्यंत कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही.
जर येत्या दोन दिवसात कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही तर मी आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन आम्ही रस्त्यावर उतरून रस्ता रोको करू, हीच बोलणं आहे. त्यामुळे लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा आम्ही रस्त्यासाठी रस्त्यावर उतरू, एवढीच मागणी आहे.
सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल मोहनराव गिऱ्हे हे आज जवळजवळ सहा दिवस झालेले आहेत उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची मागणी म्हणजे हे रास्त मागणी आहे.
धन्यवाद.
कारण या अ, शे- जे बांध जे बांधामुळं, त्या शेतीच्या ज्या बांधामुळं आणि शिवरस्त्यांमुळं जे काय वाद होतात, तर हे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के कोर्टामध्ये वाद हे याच अ, जमिनीच्या वादामुळं आहेत. तर त्यांचीही रास्त मागणी आहे आणि यांच्या ह्या मागणीसाठी अजून सरकार दर दरबारी म्हणावा अशी काही दखल घेतली जात नाही, कारण शासनाकडून अ, काही अजून तसा म्हणावा असा काय प्रतिसाद मिळत नाही. तरी शासनाला बी विनंती आहे की येऊन त्यांची दखल घेऊन याच्यात काहीतरी मार्ग काढ काढण्यात यावा आणि कांतीलाल गिऱ्हे यांच्या या उपोषणाला आमचं चोभा निमगाव गाव ग्रामस्थ सर्व सर्वांचं अ, पूर्णपणे पाठिंबा आहे. धन्यवाद.
एकूणच आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की चोभा निमगाव येथे गेली सहा दिवसापासून उपोषण करते कांतीलाल गिरे हे उपोषणाला बसलेले आहे आणि त्यांची मागणी आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही, असा पवित्रा देखील या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते उपोषण करते कांतीलाल गिरे यांनी झुंज मराठीची बोलताना दिलेला आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, चोभा निमगाव, आष्टी.